नमस्कार. महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने जे सोलापूर शाखा अर्थात सोलापूर जिल्हाधिकाऱ्याला मंदिर महासंघाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना व विशेष एकनाथराव शिंदे साहेबांना जे देवस्थानच्या शेती जमिनीबाबत बऱ्याचशा प्रमाणात लँड ग्रॅबिंगद्वारे बेकायदेशीररित्या हडपल्या जाणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या अँटी लँड ग्रॅबिंग प्रतिबंधक कायदा आणण्याकरता अध्यादेश काढण्याबाबत तसेच जमीन हडपणाऱ्या विरोधी विशेष पथकाची नेमणूक करण्याबाबत माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांसाठी निवेदन देण्यात आलं. तर विशेष सरकारला जी मागणी आहे की त्याच्या 4 राज्यामध्ये याच्याबद्दल कायदा आहे, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही कायदा झाला पाहिजे, ही आमची सरकारकडे मागणी आहे.